तर नमस्कार मंडळी. तर आज खरं तर व्लॉग स्टार्ट करू की नको, घेऊ की नको असं होत होतं, कारण खूप काम होतं. आज घरी चटणी बनवायची आहे, पण म्हटलं चला, तुम्हीच तर म्हणता की व्लॉग डेली येत नाहीत, तर म्हटलं घ्यावं आपण ह्याच काही गडबडीमध्ये व्लॉग. तर चटणी बनवायची आहे आणि कांदा शिजत ठेवला आहे, जी बादलीपासून आम्ही शेगडी बनवली आहे ना माझ्या पप्पांनी, तर त्याच शेगडीवरती आता हा कांदा शिजत ठेवलेला आहे. आणि आत्यावरती चुलीवरती मसाला भाजतायत.
चला तुम्हाला दाखवते आत्तीवरती कसा मसाला वगैरे भाजतायत.
तर चुलीवरती बसून करायला काहीच वाटत नाही, पण जिना खूप वर खाली करावा लागतो. सकाळपासून सगळ्यांचीच धावपळ चालू आहे. तर हे बघा, आत्तीनं सगळा असा मसाला भाजून घेतलेला आहे. त्यानंतर ताईंनी कोबूची भाजी केली आणि त्या धारा वगैरे काढण्यासाठी डेअरीकडे गेलेल्या होत्या. आणि माझं इथं कणिक मळायचं काम चालू झालेलं आहे. मुलांचे डबे वगैरे बनवायचे आहे. खरं तिन्हीकडे तिन्ही कामं चालू आहेत. शेगडीवरती मी आत्ता भात शिजत ठेवलेला आहे आणि गोबर गॅसवरती कांदा शिजत ठेवलेला आहे, कारण शेगडीला खूपच ताव होता, कांदा थोडासा करपत होता, म्हणून मग मी गोबर गॅसवरती ठेवला. मसालाही भाजून झालेला आहे आणि आता चाललेली आहे कणिक मळायची. खूपच धावपळ असते चटणी बनवायची असली की घरी, हा प्रत्येकाला अनुभव असेल. स्वतः माझा मोर्चा धुण्याकडे वळणार आहे. धुणं भिजत घालते पण हात काही लागत नाही, सारखंच दुसरं काहीतरी काममध्ये येते हातामध्ये. आणि अथर्वची आता 10वीची एक्झाम आहे, तर सर थोडासा त्याचा अभ्यास घेत बसलेले आहेत बाहेर. तर पाहू शकताय घरामध्ये चटणीची तयारी आहे म्हटल्यावर पसारा किती झालेला आहे आणि खूप सारं काम वाढलेलं आहे. नेहमी काही गडबड असतेच, पण ह्यावेळेस जरा जास्तच आहे. तरी देखील या काही गडबडीत मी व्लॉग करायचं ठरवलं खास तुमच्यासाठी. आणि किचन हे आमचं गावाकडील साधं सिंपल आहे, मॉडर्न नाही आहे, जुन्या पद्धतीचं आहे. तर याच किचनला कमी बजेटमध्ये अगदी सुंदर कसं सजवता येईल याविषयी मी लवकरच व्लॉग घेऊन येणार आहे आणि यासाठी तुमची मदत घेणार आहे. कशी काय ते तुम्हाला हळूहळू कळेलच. तर चला आता पटपट तयारीला लागते. भांडी तर खूप जास्त पडलेली आहेत आणि ताई आता जातील सरांच्यासोबत, सर स्कूलला जाता जाता सोडतील ताईंना. तर याकडं मिरच्या पॅक केल्या आहेत.
तर असा आमच्या किचनमध्ये एकदम पसारा आहे. तर हा पसारा आवरायला मला म्हणजे पसारा दाखवायला मला बिलकुल आवडत नाही. पण तुम्ही म्हणता ना व्लॉग येत नाहीत, व्लॉग येत नाहीत, दररोज व्लॉग हे करायचा, पण असंच काहीसं दररोजचं सकाळचं वातावरण असतं. तर हे मी आता धुणं झाल्यानंतर सगळं आवरणार आहे. आणि राजवीरचा बाहेर दंगा चालू आहे, दिसतोय का राजवीर? पृथ्वीराज बाय कर, स्कूलला चाललायस ना? Bye bye.
ए बाय कर बाय ए.
हो, जाता जाता राजवीला स्कूलमध्ये सोडतील. हे माझे थोरले दीर. जर शूटिंग घेतेस तर व्यवस्थित घे म्हणतायत. <laughs> तर राजवीर स्कूलला गेला की थोडंसं मला पटपट पट काम सुचतं आणि काम होतंही देखील. सुरुवातीला स्टार्टिंगला तो शाळेत त्याला खूप दमवला, त्यानंतर आता त्याला खूप आवड निर्माण झाली. तो घरी थांबायला नाही मागत, एकटाच जातो आता स्कूलमध्ये. तर आता माझं धुणं वगैरे आवरून झालेलं आहे. त्यानंतर मग मला भांड्यांकडे माझा मोर्चा न्यायचा आहे. सो धुणं वगैरे आवरून झालेलं आहे. एकत्र जॉईंट फॅमिली असल्यामुळे धुणंही तितकंच असतं आणि भांडीही तितकीच असतात. आणि आज तर चटणीमुळे विचारूच नका, बापरे बाप, खूपच भांडी पडलेली आहेत. तरी आत्यानी मला खूप मदत केली. मी धुणी धुईपर्यंत आत्यांनी किचन बऱ्यापैकी आवरलेलं आहे.
धुणं झालेलं आहे आवरून आणि आत्यानी थोडंफार किचन आवरलेलं आहे. अशी ही भांडी आता गोळा करून ठेवलेली आहेत, ती बाहेर नेऊन धुते आणि मग लादी वगैरे पुसून घेते. आणि या इकडे शेगडीवरती दूध तापते. तर आत्यानी थोडीफार इथलं आवरावर केलेली आहे. त्यांना राहू दे म्हणत होते, तरी पण त्यांनी थोडीफार आवरावर केलेली आहे. शेंगदाण्याचं कूट वगैरे करून ठेवायचं आहे. चला.
तरी ताई मला जाताना बोलल्या होत्या की भांडी एकटीच धुत बसू नको, मी आल्यानंतर दोघेही मिळून धुवू. पण खरं सांगू का की आम्ही कामासाठी एकमेकीची बिलकुल वाट बघत नाही आणि मी नसले की त्याही काम करतात, माझी वाट पाहत नाहीत आणि मीही तसंच करते. त्यामुळेच आमचं बॉन्डिंग खूप छान आहे. तर आता मी पटपट भांडी धुते. आत्या तोपर्यंत डेअरीकडे गेलेले आहेत. तर आता भाऊजी आलेले आहेत आणि आल्यानंतर आम्ही सगळे जेवण्यासाठी बसू. आणि ताईंची चटणी झाली की ताई आहोंना कॉल करतील आणि आहो ताईंना घेऊन येतील मग. खरं तर घरी इतकं सारं असं काम असल्यामुळं मग व्लॉग एडिटिंग करायला थोडासा कंटाळाच येऊन जातो आणि त्यामुळे मग व्लॉग माझे थोडेसे लेट होत असतात. तर फायनली माझं सगळं काम आवरून झालेलं आहे आणि मी जेवणाचं ताट केलेलं आहे. आज बाजरीची भाकरी आहे, कोबीची भाजी आणि कांदा जो चटणीसाठी बनवलेला आहे तो, आणि द्राक्षे आणि शेंगदाणे सोबत घेतलेले आहेत. तर आणि सोबत झिम्मा मूवी चालू आहे. तर ते नेहमी ते TV निवांत पाहत बसले मी, तोही निम्मा पिक्चर झालेला आहे. सो तुम्हीही या मंडळी जेवायला, खूप कंटाळा आलेला आहे. बापरे, पहिला कॅमेरा ठेवते, सेटअप करते. तर आता तरी असं झालं आहे ना, जेवण नको पण थोडंसं पडावं. पडावं म्हटल्यानंतर बऱ्याच जणांना वेगळं वाटेल, तर थोडासा आराम करावा असं मला वाटते. ही थोडीशी गावाकडची आता ग्रामीण भाषा ही तोंडावर येते, तर थोडासा आराम करावा वाटते पण. आणि राजवीलाही 1 वाजता आणायचं आहे, त्याचंही स्कूल 1 वाजता सुटतं. तर ही कांद्याची भाजी म्हणजे कांदा आपण भाजलेला असतो चटणीसाठी, तो कोणाकोणाला आवडतो मला कमेंटमध्ये सांगा. मला तो खूप जाम आवडतो तो.
त्यानंतर जेवायला बसले, जेवण झालं, थोडा वेळ अशी झोपली. एक 10 मिनटं राजवीला आणण्यासाठी अवकाश होता, तेवढ्यात पाणी आलं. बापरे बाप, प्यायचं पाणी आल्यानंतर प्यायचं पाणी भरायचं होतं, इतका वैताग आलेला होता. पण कधी कधी नाईलाज होतो. काम एक एक काम म्हणजे एक दिवस असं ना असं वाटतो की कामाचाच असतो, त्या दिवशी काम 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 म्हणजे ठरलेलंच असतं असं वाटतं. तर चला, आजचा व्लॉग असाच मी हा घाई गडबडीत घेतलेला आहे. आणि तर आजचा व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा आणि भेटूया एका नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःला जपा. Take care, bye.